गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आणि एकदा असंच काय झालं, सहज आपलं भाऊ गोड्याची निगा राखत होतं, शेपटाला त्याच्या आपलं गोंजरत होतं. काय गोड्याच्या मनात आलं, त्याला वाटलं दुसरंच कोणतरी. जी लाजी मारतो म्हणतो आणि जी लाजी भाऊच्या पोटात जी बसली.
काय सांगतो?
I I I, काय तुम्हाला सांगायचं अण्णा, जी मेंदू जी फिरला भाऊचा, जी घोडं जी धरलं पायाला आणि जी धुणं फिरवून आपटल्याकडे जी घोडं आपटलं, घोडं जाग्याव खालास, जाग्याव खालास, पाणी सुद्धा मागितलं नाही घोड्याने.
हा
हा खरं हे गोष्ट आजोबांनी.
काय सांगतोय? इथं घरातले वाकडा धुवायला लावले तर उचला येत नाही, मलाच उचलायला लागतंय सगळं.
त्यांना असं सांगायला पाहिजे होतं, ते आहेत म्हणून आम्ही जोपर्यंत संजू मेंबर तुमच्या पाठीशी आहे ना तोवरच सरपंच राहणार तुम्ही.
अहो लका ह्यांची बायको
नंतर नंतर कुणीही तुम्हाला विचारणार नाही. राजकारणात माझ्याविषयी राजकारण केलं ना अशी आग लावील तर पंचवार्षिक काय पुढच्या जन्मापर्यंत तुम्हाला सरपंच नाही का सदस्य होऊन द्यायचे नाही.
अहो तशी कामं बी चांगली करा की गावात तुम्ही मग.
कोणी केली?
हा,
आम्ही होतो म्हणून झाली. काय सांगताय तुम्ही?
आता 5 वर्ष झालं तीच ऐकते मी, आम्ही होतो आम्ही होतो, म्हणजे आम्ही काहीच केलं नाही का?
काय?
आमचं हृदय भरून येतं, वाईट वाटतं, काळजाला ठेच पोचते.
नाही, तू लय रडू नको, तसंच मनाला लावून घेऊ नको. तू पागल्यागत रडतोय ना, ती मला माहिती तुझं रडणं कसं. अरे तुझ्या सासूची बहीण मेली तर तिथं पाणी लावून लावून रडत होता रामभाऊ. मी शेजारी होतो म्हणून तरी बरं.
गौरी आमदार साहेबाकडे गेली होती. आमदार साहेबांनी तिला लय नावाजलं.
होय,
1.5 तास फाडफाड तिने भाषण केलं.
कुठं आमदार साहेबांपाशी?
हो,
कधी पण
मागच्या आठवड्यात महिलांच्या प्रश्नावर असेल, गावच्या कामावर असेल, ती फाडफाड फाड बोलत होती.
आणि मग ते 15 ऑगस्टला जर त्या 2 मिनिटं आल्या फक्त, हॅलो हॅलो माईकवर म्हणले, माघारी का गेले मग?
15 ऑगस्ट तुला मग कसं असतं माहिती का, लहान लहान पोरं असतात, उन्हात असतात.
हा.
हा,
पिशवी नाही, बैलगाडी बी दिसाना.
पण तुम्हाला काय करायचंय? हा, मी बाजार मागतो का काय करतोय? ह्या गावचा पाटील आहे, बैलगाडी शिवाय बाजार करीत नाही. 17 वेळा सांगितलं तुम्हाला.
हा बैलगाडी बाजार ती गडी पगारा वाचून उपाशी मारायला लागले. त्यांचा टाइम पगार करा.
कोण कुणाचा?
सतुशा बोंबलत होता, बाळासाहेबाचे पैसे बुडवल्यात.
अहो अहो त्यालाच बैलगाडी भरून बाजार दिला मी आता.
हा? काय करू? पाणी नाही प्यायला इथं घरात.
सुटल पाणी सुटल, काळजी करू नको.
ऐका ऐका, सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की हा सरपंच आमच्या गावातला निवळ भंगार आहे, याला कुणी मत देऊ नका आणि कुणी त्याला नवनवून देऊ नका.
तुमच्यामुळं ही आले आगलट.
अरे त्या पप्प्यामुळे सगळा गोळ झालाय.
हे असाच होणार. मला न विश्वासात घेता जर कार्यक्रम केला ना की असा कार्यक्रम वाजणार. मी आजपर्यंत कुणाचा कार्यक्रम वाजून दिला का?
बघा की तिकडे कोण आले काय
मी तुम्हाला सांगतच होतो काहीतरी घोळ होतोयच हा.
तुमच्यामुळे झालाय गोळी दोघामुळे.
कोणाचं आहे? कोणाचं कोण म्हणताय? आ? अरे?
I, I,
आ? कोणाचा बाप मारत्यात, आई मारत्यात.
आता आता नाही रे.
आता काय झालं बाळू?
नाही, नाही. शेवटच. आता नाही. एकदा झालं, दोनदा झालं, किती दिवस सहन करायचं? आज सुट्टी नाही. अरे बघतो फक्त 11 पर्यंत सोडत नाही. नाही नाही, मला आवरू नका कोणी, 2 तासात संपवतो.